Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काल दिनांक 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचे मतदान पार पडले. त्यानंतर निवडणुकांचा निकाल येण्याआधी विविध संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणानुसार व फोल्ड डायरीच्या अंदाजानुसार राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीला राज्यात 122 ते 186 जागांवर यश मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला 69 ते 121 जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे. तर इतर अपक्षांना 12 ते 29 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. विविध संस्थांनी केलेल्या सर्व सर्वेक्षणानुसार आकडेवारी अशी: महायुती 122 ते 186 जागा, महाविकास आघाडी 69 ते 121 जागा. पीमार्क यांच्या अंदाजानुसार महायुती 137 ते 157 जागा, महाविकास आघाडी 126 ते 146 जागा. GI अंदाजानुसार महायुती 114 ते 139 जागा, महाविकास आघाडी 105 ते 134 जागा. झी न्यूज यांच्या अंदाजानुसार महायुती 129 ते 159 जागा. लोकशाही रुद्र अंदाजानुसार महायुती 122 ते 180 जागा, महाविकास आघाडी 125 ते 140 जागा. तसेच कळवण सुरगाणा मतदारसंघात आलेल्या सर्वेनुसार 40 वर्षानंतर पहिल्यांदाच 78.42% मतदान होऊन मतदानात विक्रमी वाढ झाली आहे. त्यामध्ये महिलांचा प्रचंड प्रतिसाद मतदानाला मिळाल्याने मतदारसंघात एकूण 3,01,996 मध्ये पुरुष 1,52,637 तर महिला मतदार 1,49,359 इतकी आहे. यामध्ये महिलांचा मतदानाला प्रचंड सहभाग लाभला असल्याने लाडक्या बहिणी पुन्हा एकदा महायुतीच्या बरोबर उभ्या असल्याचा अंदाज असून कळवण सुरगाणा मतदारसंघात पुन्हा एकदा नितीन पवारच असा अंदाज एक्झिट पोलच्या सर्वेनुसार वर्तवण्यात येतोय. मतदान करणाऱ्यांची संख्या वाढल्याने मतदारसंघात कमालीची टक्केवारी वाढली आहे, म्हणून मतदारांना निकालाची अपेक्षा लागली असून येत्या 23 तारखेला कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडते याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश वाघुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.